आजची बॅग बनवण्यासाठी मी हे जीन्सची पॅन्ट होती, ही पॅन्ट छोटीच होती, त्याच्यामुळे त्याचे हे दोन पार्ट मी घेतलेत. आणि इथे तुम्ही ह्या बऱ्याचदा ह्या अशा पॅन्ट स्ट्रेचेबल असतात, त्याच्यामुळे त्याच्या मागे हा कॅनव्हास आहे, हा प्रेस करून तुम्ही जोडू शकता आणि नंतर कटिंग करू शकता. पण बऱ्याच लोकांना कॅनव्हास मिळत नाही, म्हणून मी हा शर्ट पीस घेतलाय जुना, तो मी याच्या मागे ठेवून हे असं शिवून घेतलंय. तसंच हा पीस शिवून घेणार आणि जेवढं हे कापड आहे तेवढे त्याचे दोन पीस कट करून घेते. इथे मी हे दोन पीस घेतलेत आणि त्याचं माप आहे 13.5, 13.5 इंच त्याची उंची आहे आणि 12.5 इंच रुंदी आहे. जे मला ते पॅन्ट कट करून कापड मिळालं तेवढं मी घेतलंय. तुम्ही याच्यात लहान मोठी बॅग अशी बनवू शकता. आता ही बाजू 12.5 इंचाची आहे, 12.5 इंच, इथून 1 इंच, इथून 1 इंच, तसंच इथून इथे 3 इंच, इथून इथे 3 इंच आणि इथून इथे 1.5 इंच हे असं राऊंड शेप दिलाय. आणि हे जे 3 इंचाचं माप आहे तिथून इथेपर्यंत हे जोडून घेतलंय. आता हे कट करायचं आहे आणि असंच ह्या बाजूला असं शेप द्यायचा. आणि इथे सुद्धा हे कट करायचं आणि असाच हा दुसरा पीस कट करून घ्यायचा. इथे हे असे दोन्ही पीस कट करून घेतलेत आणि हे झाल्यानंतर 16 इंच बाय 4 इंचाचं कापड घेऊन हे दोन्ही बेल्ट बनवून घेतलेत. हे 16 इंच बाय 8 इंचाचं कापड घेतलं. ही सरळ बाजू आहे, ही अशी ठेवायची. इथून इथे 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 थोडीशी गॅप सोडायची, इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यानंतर हे असे कॉर्नर्स कट करायचे. आणि इथून सरळ बाजूला करायचं. हे इथे सरळ बाजूला करून घेतल्यानंतर ही ओपन बाजू आहे, ही आतल्या बाजूला फोल्ड झाली अशी. इथे सेंटरचं मार्क करून घ्यायचं आणि ह्या दोघांमधल्या एका बाजूला इथून शिलाई करायची. इथे सेंटरचं मार्क करून घेतलं, तसंच इथे सुद्धा हे असं फोल्ड केलं, इथे सेंटर मार्क, इथे सेंटर मार्क, हे असं इथे खाली 2-2.5 इंच जागा सोडली आहे, 2.5 इंच, आणि हे असं ठेवायचं, इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. आणि हे शिवतानाच हा जो ओपन भाग आहे हा त्याच्यात शिवला जाईल इथे शिलाई केल्यामुळे. त्याच्यानंतर हे असं इथे मी सेंटरचं मार्क खालीपर्यंत केलंय, तर हे इथे फोल्ड करायचं अंदाजे अर्धा पाऊण इंच, अजून एक फोल्ड करायचं आणि इथे टाचण्या लावायच्या, अशा टाचण्या लावून घ्यायच्या. इथे मी सेंटरकडून 2.5 इंच एका बाजूला, 2.5 इंच एका बाजूला हे असं मार्क करून ठेवलं. त्याच्यानंतर हा बेल्ट घ्यायचा, हे टाचणी इथे लावते, हा बेल्ट घ्यायचा आणि ह्या मार्किंगच्या बाहेर हा असा इथेपर्यंत, या इथेपर्यंत आतमध्ये घालायचा. हे असं शिवायचं इथून, हा बेल्ट इथून आतमध्ये घालायचा, मार्किंगच्या बाहेर शिवून घ्यायचं. हे इथे खालच्या बाजूला शिवून घेतलं आणि ते झाल्यानंतर हा बेल्ट वर करायचा इथे आणि इथून, आणि वरच्या बाजूला सुद्धा शिवून घ्यायचं. हे असे दोन्ही बाजूला बेल्ट जोडून घेतले आणि पॉकेट सुद्धा जोडून घेतलं. त्याच्यानंतर हा 35 इंच बाय 5 इंचाचा एक शर्ट पीस घेतला आणि त्याच्या आतमध्ये हे शर्ट पीस मी डबल करून शिवून घेतलंय, डबल करून शिवून घेतलं. इथे मी 4 शिलाई केल्या आहेत. त्याच्यानंतर एका बाजूला हे असं एक फोल्ड करायचं, अजून एक फोल्ड आणि इथे शिवून घ्यायचं, इथे आणि इथे. त्याच्यानंतर ही फोल्ड करून शिवून घेतलेली बाजू, ही सरळ बाजू आणि ही सरळ बाजू एकमेकांवर अशी ठेवायची आणि इथून जोडत इथेपर्यंत शिवून घ्यायचं. इथे मी कट केले नाहीयेत, कट जर केले तर तुमचं हे कापड थोडंसं वर जाऊ शकतं, पण मी इथे कट केलं नाहीये. ते झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, हे झाल्यानंतर एवढा हा कपडा एक्स्ट्रा राहिलाय. एक छोटासा फोल्ड केला आणि हा दुसरा फोल्ड ह्या फॅब्रिक एवढा करून आधी हे शिवून घ्यायचं असं. तर हे फोल्ड करून शिवून घेतलं. त्याच्यानंतर ही बाजू इथून इथे शिवून घ्यायची.
तर हा एक पीस जोडून झाल्यानंतर हा दुसरा असा जोडायचा, पण इथे तुम्ही टाचण्या लावू शकता, टाचण्या लावून घ्यायच्या किंवा क्लिप, आणि हा जोडून घ्यायचा. इथे हे दोन्ही पीस जोडून घेतलेत. इथे हा भाग तुम्ही थोडासा मोठा घेऊ शकता, अजूनही इथे मी 35 घेतलं, कारण हा शेप कधी कोणाचा बाहेरून येतो, कधी असा आतून येतो, त्याच्यामुळे थोडंसं कमी जास्त कापड लागू शकतं. इथे मी 35 इंच घेतले, ते तुम्ही 37-38 इंच घेऊ शकता आणि नंतर जे एक्स्ट्रा उरेल ह्या मापाने कट करू शकता. ते झाल्यानंतर आता ह्या शिलाईच्या बाहेरचं एक्स्ट्रा जे कापड आहे ते थोडं थोडं कट करून घ्यायचं हे असं. आता हे दोन्ही साईडने कट करून झाल्यानंतर सरळ बाजूला करायचा. सरळ बाजूला केल्यानंतर हे असं अगदी कडेला पूर्ण गोल इथून इथेपर्यंत आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. अगदी कडेला शिलाई करायची. हे असं प्रेस करत करत पूर्ण राऊंड शिलाई करायची. इथे मी अगदी कडेला पायपिंगसारखं केलंय, शिलाई फक्त करून घेतली आहे आणि एवढी ही सुंदर बॅग झाली आहे, अगदी शर्ट पीस. आणि ही जीन्सची पॅन्ट मी जुनी वापरली होती, काही कॅनव्हास वापरला नाहीये, काही नाही, काय अगदी सुंदरशी ही बॅग आपली तयार झाली आहे.